Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी करणार आहोत. उन्हाचा त्रास कमी व्हावा म्हणून आज ताकासाठी खास चवीचा मसाला मी तुम्हाला करून दाखविणार आहे. हा मसाला एकदा बनवून ठेवला की झटकन आपल्याला पाच मिनिटात कोणत्याही फ्लेवरचे ताक करता येते. तीन फ्लेवरचे ताक आज आपण बनविणार आहोत. चला तर मग ताकासाठी खास चवीचा मसाला आणि त्या मसाल्यापासून तीन फ्लेवरचे ताक कसे बनवायचे ते पाहूया. उन्हाळ्यात आपल्याला थंडावा देतील अशाच प्रकारचे सर्व मसाले आपल्याला ताकाच्या मसाल्यासाठी घ्यायचे. आपला ताकाच्या मसाल्यासाठी जिरे घेतलेले पाव कप, बघा साठ एम एलचा हा कप आहे, पाव कप जिरे घेतलेले. तुम्ही कोणत्याही प्रकारचं माप सेट करू शकता, वाटी घेऊ शकता. बडीसोप घेतलेली आहे पाव कप. ही बडीसोप थोडी बारीक येते, जास्त हिरवा रंग असतो. हैदराबादी बडीसोप घेतलेली मी. तुम्ही कोणतीही बडीसोप तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरात जी उपलब्ध असेल ती घेऊ शकता. ओवा आपण दोन टेबलस्पून घेतलेला आहे. काळं मीठही आपल्याला आवश्यक असतं पचनासाठी, म्हणून दोन टेबलस्पून घेतलेले आहे आपण. सैंधव मीठ घेतलेले दीड टेबलस्पून. हिंग घेतलेला आहे दोन छोटे चमचे घेतलेले. साखर घेतलेली आहे पाव कप. धने पाव कप अधिक एक टेबलस्पून घेतलेले, धने थोडेसे जास्त घेतलेले. ताकाचा स्वाद आणि फ्लेवर एकदम छान यावा म्हणून एक टेबलस्पून आपण काळी मिरी घेतलेली. पुदिन्याची सुकवलेली पानं आपण अर्धा कप घेतलेली. बघा ह्या डब्यामध्ये मी ओला पुदिना फ्रीजमध्ये भरून ठेवला होता आणि सात आठ दिवसात अशा प्रकारची छान कुरकुरीत अशी पानं वाळून गेलेली, चुरा होतो बघा एकदम मस्त. अशीच घ्यायची छान. आपले मसाले तुम्ही उन्हात ठेवून घेऊ शकता किंवा एकदम गरम पॅनमध्ये थोडेसे गरम करून घेऊ शकता, पण भाजायचे नाहीये. मी उन्हात ठेवून घेतलेले. जिरे टाकूया, काळी मिरी, धने, बडीसोप, ओवा आणि आपल्या मसाल्याला छान चव यावी म्हणून आपण साखरही टाकणार आहोत. काळं मीठ, सैंधव मीठ, हिंग, पुदिन्याची वाळलेली पानं आहे बघा, मस्त हिरवागार रंग आहे, ती टाकू अर्धा कप आहे. हे मिक्सरला छान बारीक करून घेऊ आपण. बघा आपला ताकासाठीचा मसाला एकदम मस्त झाला, छान सुगंध सुटला आहे घरामध्ये, एकदम मस्त. हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवला तर सगळा उन्हाळाभर तुम्हाला कधीही मनाला वाटेल तेव्हा ताक करू शकता. किती छान कलर आला बघा. मसाले छान आपण सुकवून घेतले की आपला ताकाचा मसाला पटकन बारीक होतो, एकदम छान बारीक झाला बघा. एक नव्या पद्धतीचं ताक मी तुम्हाला करून दाखवणार आहे आज. बघा बीट खूप हेल्दी असतं आपल्या तब्येतीसाठी आणि मुलं किंवा मोठेही बीट खायचा कंटाळा करतात आणि उन्हाळ्यात तर बीट आपण चांगलं वापरलं पाहिजे, मस्त आहे, त्याच्यामध्ये लोह असतं, एकदम छान आहे, एनर्जेटिक ड्रिंक होणार आहे आपलं हे. बघा हे बीट कापलेलं यातलाच तुकडा घेणार आहे मी. बीटाच्या दोन बारीक फोडी घेणार आहे आणि ताकामध्ये टाकणार आहे आपण. ताकाचा रंगही छान येतो आणि ताक हेल्दीसुद्धा होतं बघा, आणि सगळे आवडीने पितात हे ताक. मी नेहमी करते या प्रकारचं ताक, एकदम छान लागतं. बघा एवढा तुकडा घेणार आहे आपण, पाव तुकडा घेतलेला आहे आणि त्याचा साल काढून टाकू आपण.
बीटाच्या फोडी करून घेतलेल्या आहे बघा, त्या टाकूया. आता मिक्सरचं तेच भांडं घेतलेलं आहे मी. हिरवी मिरची कमी तिखट आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, ती अर्धी टाकते मी. कोथिंबीर घेतली, काड्यांसह घेतलेली आहे, ती टाकू, मस्त चव येते. आणि बीटाचं ताक आहे त्यामुळे आपण त्यामध्ये एक टेबलस्पून साखर टाकणार आहे, मस्त चव येते. आपल्या मसाल्यात जरी साखर असली तरी यामध्ये टाकायची आपण. एक कप दही घेतलेले तेही टाकू. हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आवश्यकता वाटली तर एकदम थंड पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघा मस्त कलर आला, वाटून झालं आपलं ताक. तुम्ही जर हे या पद्धतीने ताक केलेलं असलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जर तुम्हाला आवडलं तर ही रेसिपी लाईक करा आणि करून पहा. यामध्ये आपण हा जो ताकाचा खास मसाला केलेला आहे दोन टीस्पून टाकणार आहे आपण. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. यामध्ये आपण पाणी टाकूया. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आपण. थंड पाणी टाकते मी, मिक्स करून घेऊ. थोडंसं टाकते अजून. दीड कप पाणी वापरलं आपण याला. बीटाच्या फ्लेवरचं मस्त टेस्टी ताक आपलं तयार झालं. एकदम थंडावा देणारं ताक आहे. आता आपण सर्व करू. बर्फाची क्यूब टाकते मी. बीटाच्या फ्लेवर असलेलं ताक एकदम छान झालेलं आहे. आपलं बीटाच्या फ्लेवरचं हेल्दी आणि टेस्टी ताक तयार झालं. पुदिना फ्लेवरचं मसाला ताक करायचं आहे आपण. त्यासाठी पुदिना घेतलेला आहे, मूठभर पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी जास्त घेतलेली आहे आणि अर्धी मिरची टाकणार आहोत आपण त्याला. कोथिंबीर आपण धुवून सुकवून घेतलेली आहे, थोडी कापून घेऊ आपण. कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहे आपण, छान फ्लेवर येतो. मिक्सरच्या भांड्यात टाकूया. पुदिनाही कट करू. अर्धी मिरची टाकूया. साखर टाकणार आहोत आपण एक टेबलस्पून. ताकाचा खास मसाला तीन टीस्पून टाकणार आहे आपण. दही एक कप घेतलेले तेही टाकूया. हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरला बारीक करून घेतले, एकदम छान कलर आला बघा, मस्त झालं आहे. पाणी टाकूया त्यात आपण. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पातळच करायचं ताक, मस्त लागतं. यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण, दोन चिमूट, म्हणजे चांगली चव येईल अजून. मिक्स करून घेऊ. बर्फाचे क्यूब टाकू आपण. ताक सर्व करू. एकदम थंडावा देणार आहे उन्हाळ्याच्या दिवसात हे ताक.
पुदिन्याच्या पानांनी सर्व करू. बघा, एकदम छान झालेले आपलं ताक. झटपट आपलं ताक पाच मिनिटात तयार होतं. ताक मसाला तयार असला की हे ताक तुम्ही नक्की करून पहा. आता पुढच्या फ्लेवरचं ताक करूया आपण. आता आपण स्पेशल जिरा फ्लेवरचे मसाला ताक करणार आहोत. त्यासाठी एक कप दही घेतलेले, दोन टीस्पून आपण ताकाचा मसाला टाकतोय. भाजलेल्या जिऱ्याची पूड एक टीस्पून भरून घेतलेली आपण. साधं मीठ आहे ते अर्धा टीस्पून टाकते. एक टेबलस्पून आपण साखर घालणार आहोत. साखरेमुळे आपल्या ताकाला छान फ्लेवर येतो म्हणून टाकते. तुम्हाला आवडलं टाका, नाही तर स्किपही करू शकता तुम्ही. अर्धी हिरवी मिरची आहे ती टाकूया. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. जिरा फ्लेवरचं आपलं मसाला ताक तयार आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकू आपण. थंड पाणी टाकायचं आहे. सर्व करू आता आपण. बर्फाची क्यूब टाकूया. एकदम छान झालं आहे बघा. तिन्ही फ्लेवर एक से बढकर एक आहे आपले. जिऱ्याची पूड टाकूया चिमूटभर. स्पेशल जिरा फ्लेवरचं मस्त ताक आपलं तयार झालेलं आहे. आपले उन्हाळ्यासाठी तीन फ्लेवरचे मसाला ताकही तयार केले आणि आपला ताकासाठीचा खास मसालाही तयार केलेला आहे. ही तिन्ही प्रकारचे ताक एकदम चवीला मस्त लागतात आणि आपला उन्हाळा एकदम सुकर करण्यासाठी हे ताक तुम्ही नक्की करून पहा. हे तीन फ्लेवरचे ताक आणि ताकाचा खास चवीचा हा मसाला तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बीट फ्लेवरचं ताक हे नव्या पद्धतीचं ताक मी तुम्हाला करून दाखवलेले, याबद्दलही तुम्ही मला प्रतिक्रिया द्या. पुन्हा भेटू अशा छान मस्त उन्हाळा स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.